सातारा जिल्हा पोलीस दल, माननीय पोलीस अधीक्षक श्री समीर शेख साहेब आणि ॲडिशनल SP madam यांच्या मार्गदर्शनाखाली विसर्जन कराड घाटावरील विसर्जनाकरता बॉम्ब स्क्वॉडमार्फत एक घातपात विरोधी तपासणीसाठी सातारा जिल्हा पोलीस दलातील बॉम्ब शोधक व नाशक पथक आज इथं आलेलं आहे. आमच्यासोबत आमचा श्वान सूर्या हा आहे, यानं पंचकुला येथे ITBP यांच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये एक खडतर ट्रेनिंग करून आलेला आहे आणि तो बॉम्ब स्निफर डॉग आहे. बरंचसं आमचं काम हलकं तो हा श्वान करतो. त्याचे हस्तक आपले दया दया आणि सागर हे दोन्ही हस्तक आहेत. ते तुम्हाला त्या श्वानाबद्दल माहिती सांगतील.
8 वर्ष वयाचा आहे, लॅब्राडॉर जातीचा हा श्वान आहे आणि स्निफिंगचं काम चांगल्या प्रकारे त्याच्यावर विश्वास ठेवू शकतो आम्ही. इतक्या उत्कृष्ट पद्धतीने तो करतो.
आपण काय सांगाल? आपण काय सांगाल त्याच्यावर?
हा श्वान सूर्य. श्वान सूर्य हा बॉम्ब शोधक पथकमध्ये 8 वर्ष झालेलं आहे. ITBP Panchkula training झालेलं आहे आणि जिथे कुठे संशयित वस्तू असेल, बॅग काय असेल, त्यासाठी त्याचा वास घेऊन तो उपयोग केला जातो आणि त्याच्यामुळे बॉम्ब शोधक पथकाचे कामात खूप काम सोपे जाते.